एएनएन न्यूज नेटवर्क गुन्हेविषयक बातमीपत्र, दिनांक 15 जून 2025. नमस्कार, आपण ऐकत आहात आजच्या गुन्हेविषयक ठळक बातम्या. दिनांक 14 जून 2025. देहूरोडमध्ये लोखंडी कोयता रॉडने हल्ला. देहूरोड येथील गांधीनगर परिसरात शिवीगाळ करू नका असे सांगितल्याच्या रागातून चार आरोपींनी एका 50 वर्षीय व्यक्तीवर लोखंडी कोयता आणि रॉडने जीवघेणा हल्ला केला. अनिल चंद्रकांत काळखैर यांच्या घरात घुसून केलेल्या या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले आहेत. चंदू गोरख सकट आणि करण अरुण सकट आणि दोन अन्य आरोपी अद्याप फरार आहेत. दिघीत सिंगापूर टूरच्या नावाखाली 13.5 लाखांची फसवणूक. दिघी येथील एका व्यापाऱ्याची आणि साक्षीदाराची सिंगापूर टूर देण्याच्या नावाखाली एकूण 13,50,000 रुपयांची फसवणूक झाली आहे. अतुल सुभाष रुणवाल यांनी 8 लाख आणि साक्षीदार रवींद्र वाळके यांनी 5.5 लाख रुपये दिले होते. आरोपी महिलेने टूर न देता हे पैसे हडपले आहेत. कात्रजमध्ये 20 वर्षीय तरुणीचा मृत्यू. कात्रजमधील यशश्री सोसायटीजवळ श्रेया येवले या 20 वर्षीय तरुणीचा भरधाव कारच्या धडकेने मृत्यू झाला आहे. परवाना नसतानाही सतीश होनमाने याला गाडी चालवण्यास दिल्याने चालक आणि गाडीचा मालक दत्तात्रय गाडेकर या दोघांनाही अटक करण्यात आली आहे. रविवार पेठेत 14.5 लाखांची घरफोडी. रविवार पेठेतील रामलीला ज्वेलर्स दुकानात मध्यरात्री चोरट्यांनी शटरचे कडी कोयंडे तोडून 14,95,000 रुपयांचे सोने, चांदी, हिऱ्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरी केली आहे. अज्ञात चोरटे अद्याप फरार आहेत. पर्वती येथील शेअर ट्रेडिंगच्या नावाने 6,10,000ची ऑनलाईन फसवणूक. पर्वती येथील दत्तवाडी परिसरातील एका 66 वर्षीय व्यक्तीची शेअर मार्केट ट्रेडिंगमध्ये जास्त परतावा देण्याचे आमिष दाखवून ऑनलाईन फसवणूक करण्यात आली. 6,10,128 रुपयांची या फसवणुकीत हानी झाली आहे. बावधनमध्ये कंटेनर अपघातात चालकाचा मृत्यू. बावधन येथील बेंगलुरू हायवेवर टाटा कंटेनरच्या चालकाने बेदरकारपणे ब्रेक मारल्याने कंटेनरमधील लोखंडी पाईप घसरून चालकाच्या केबिनला धडकले. रामचरण बागरिया या 25 वर्षीय चालकाचा यात जागीच मृत्यू झाला. चंदननगरमध्ये 11,58,000ची घरफोडी. चंदननगर येथील तत्व सोसायटीतील एका कुलूपबंद घरातून अज्ञात चोरट्याने 11,58,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली आहे. घरकाम गमिस्तविगाराने चोरले 3.5 लाखांचे दागिने. मार्केट यार्ड येथील लक्ष्मीनारायण रेसिडेन्सीत घरकाम करणाऱ्या महिलेने मालकिणीची नजर चुकवून 3,50,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरी केले आहेत. दापोडीत जुन्या भांडणाच्या रागातून दगडाने हल्ला. दापोडी येथे शादाब आणि अरबाज शेख या दोन भावांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून एका 27 वर्ष तरुणाला दगडाने डोक्यात, तोंडावर आणि कपाळावर मारहाण करून गंभीर जखमी केले आहे. म्हाळुंगेमध्ये अज्ञात रिक्षाच्या धडकेने पादचारी जखमी. म्हाळुंगे येथे नाशिक पुणे रोडवर अज्ञात रिक्षा चालकाने संतोष भोर या 35 वर्ष व्यक्तीला धडक देऊन गंभीर जखमी केले. रिक्षाचालक घटनास्थळावरून पळून गेला आहे. आळंदीमध्ये टाटा पंचच्या धडकेने मोटारसायकलस्वार जखमी. आळंदी ते चरुली रोडवर टाटा पंच गाडीने मोटारसायकलला धडक दिल्याने विजय कंद्रप यांचा उजवा हात फ्रॅक्चर झाला आहे. अंकुश खाडे हा चालक अपघात घडवून फरार झाला आहे. या होत्या आजच्या गुन्हेविषयक बातम्या. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा एएनएन न्यूज नेटवर्क. नमस्कार.